नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रीयन रेसिपी पिठलं भाकरी, टेस्टी आणि चविष्ट अशी. तर ताकातलं पिठलं आज आपण बनवले बनवलेलं आहे. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. तर इथे आपण अर्धी वाटी एवढं दही घेतले, कारण प्रत्येकाकडेच लगेच ताक नसतं, दही तर सगळ्यांकडेच असतं. तर अर्धी वाटी एवढं पाणी घेतले आणि अर्धी वाटी पीठ घेतले. तर हे मिक्सरला आता आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे एक जीव सगळं होईल आणि पिठलं बनवताना याच्या गाठी देखील बनणार नाहीत. हे बघा, मिश्रण फिरवून घेतले आणि छान असं मिक्स झालेलं आहे. इथे आपण एक ठेचा बनवून घेतोय. पाच सहा मी हिरव्या मिरच्या घेतल्यात, आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे, तिखट कमी जास्त. लसूण पाकळ्या घ्यायच्यात पाच सहा आणि मूठभर कोथिंबीर घेतली. तर हे चांगलं ओबडधोबडच असं ठेचून घ्यायचं आहे. तर ताजा ताजा मिरचीचा ठेचा आणि त्याचं पिठलं मस्त टेस्ट येते. तर हे बघा, असं ओबडधोबड ठेचून घेतले. तर इथे आपण फोडणी करून घेणार आहोत. इथे आपली तेलाची पळी जी असते त्या पळीने दोन पळी एवढं तेल घालून घेतले. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडल्यावर जिरं घालायचे. मोहरी आणि जिरं चांगलं तडतडलं की पिठल्याला छान स्वाद येतो आणि टेस्टी लागतं. तर हे छान तडतडले. आता यामध्ये अगोदर आपण घालून घेणार आहोत ठेचा, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण जे आपण ठेचून घेतले ते. आणि हे थोडंसं तेलावर परतून घ्यायचं आणि याच्यात आपण चौकोनी कट केलेला कांदा घालून घेणार आहोत. का मीडियम गॅसवर कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा परतताना जास्तही तळू द्यायचा नाही, आपल्याला खातानाही दाताखाली यायला पाहिजे कांदा, छान टेस्ट लागते पिठलं खाताना. तर हे बघा, कांदा थोडासा आपला अजून ब्राऊन होऊ द्यायचा आहे. पिठलं वेगवेगळ्या प्रकारचं केलं जातं, पण हे ताकामधलं पिठलं अतिशय छान लागतं आणि तुम्हीही एकदा नक्की करून बघा. तर हे बघा, कांदा चांगला ब्राऊन झाला आहे, त्यामध्ये चिमूटभर हिंग घातलाय. हिंग घातल्यावरही परतून घ्यायचं आहे. आता आपण हळद घालून घेणार आहोत. चवीपुरतं मीठही घालून घ्यायचं आहे. माझ्याकडून व्हिडिओ स्किप झाला मीठ घालताना. अर्धा चमचा एवढी हळद घालून घेतली. आता जे आपण मिक्सरवर बेसन फिरवून घेतले ते घालून घ्यायचे. ताकामध्येच बेसन फिरवून घेतल्यामुळे पिठलं बनवताना त्याच्या गाठीही बनत नाहीत आणि एकजीव झाल्यामुळे टेस्ट छान येते. वरून परत एक वाटीभर एवढं मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून घेतलं होतं आणि ते मिश्रणात घालून घेतले. हे चांगलं हलवून घ्यायचं आणि मीडियम गॅस ठेवून पिठलं छान रटरट असं शिजू द्यायचं आहे. भाकरीबरोबरच काय चपातीसोबत भातासोबतसुद्धा हे पिठलं छानच लागतं. तुम्हाला जर माझे रेसिपी बघायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे आता आपण पाच मिनिटानंतर बघूया. छान पिठलं असं रटरट शिजलेलं आहे बघा, मस्त वासही दरवळतो याचा. आता याच्यावर आपण वरून बारीक चिरलेली परत कोथिंबीर घातली. अशी कोथिंबीर घातलेली खा खाताना छान टेस्ट येते. परत दोन मिनिटासाठी आपण अजून चांगलं शिजवून घेतोय सगळीकडून हलवून.
तर हे बघा पिठलं छान शिजलेलं आहे, अगदी रटरट असं बघा पिठलं शिजतंय. अशा प्रकारे जेव्हा पिठलं बनवतो याच्यासोबत ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी, चपाती मस्तच लागते. तर याच्यासोबत बघा ज्वारीची भाकरी, तोंडी लावण्यासाठी कैरीच्या फोडी, लिंबू आणि कांदा, मस्त बेत आहे. तुम्हालाही व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.